नामातच आहे परमात्म स्वरूप, नामातच आहे परमात्म स्वरूप। नामात आनंद, नामात समाधान, नामात आनंद, नामात समाधान। नाम हेची सिद्ध, नाम हेची पूर्ण, नाम हेची सिद्ध, नाम हेची पूर्ण। सद्गुरु वाचोनी असे परिपूर्ण, सद्गुरु वाचोनी असे परिपूर्ण, असे परिपूर्ण। सतत असावे मुखी राम नाम, सतत असावे मुखी राम नाम। मज आणि हाव नाही काही, मज आणि हाव नाही काही, नाही काही। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। सतत म्हणान समाधानी रहा, सतत म्हणान समाधानी रहा, सतत म्हणान समाधानी रहा।